कधीपासून आम्हाला हे घ्यायचं होतं. शुभमची नाईट पण बँकेतच असणार आहे. जानू सोनूने पण आम्हाला जॉईन केलं. सुंदर साडी आहे ना ही वाली, आतापर्यंतची माझी फेवरेट. हे hello, good morning and welcome back to the channel. Hope तुम्ही सगळे मस्त असाल, मजेत असाल. आणि आज आहे Sunday, March ending, thirty first March. उद्यापासून नवीन फायनान्शियल इयर सुरू होणार. ये शुभम रेडी होतोय, माझी तयारी वगैरे झालेली आहे, नाश्ता पण बनवलेला आहे. शुभमसोबतच मी नाश्ता करेन. तो आज थोडा घाईत आहे आणि एक्सायटेड पण एक्सायटेड आहे की नाही मला नाही माहिती, कारण की ऑब्व्हियसली आज त्यांचा मार्च एंडिंग आहे, संडे आहे, तरी पण जावं लागेल बँकेत. आणि दुसरं म्हणजे आज रात्री तो येणारच नाही, म्हणजे लेट येईल. आता माहिती नाही कधी येतो, लास्ट टाइम पहाटे आलेला. बाकी काय मस्त चाललंय, मजेत चाललंय. माई पप्पा तर होळीपासून घरीच आहेत, ते पालघरला आलेलेच नाही आहेत. आम्ही तिघंच आहोत. काल मम्मी पप्पा येऊन गेले, हितू मज्जा आली, मस्त बाहेर जेवायला गेलो आम्ही. Bye bye. आणि शुभम आज चाललाय इयर एंडिंगसाठी. मार्च एंडिंग आहे आज, उद्यापासून नवीन फायनान्शियल इयर चालू होईल. सो आज शुभमची नाईट पण बँकेतच असणार आहे मोस्ट प्रोबेबली. मस्त मस्त जेवण पण असतं, अजून काम असतं ना. Happy year ending, financial ending.
हे helmet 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 तिथे अगं
Bye bye, bye bye, tata.
timepass.
चला, शुभम पण निघाला, आधी पण जस्ट उठले, भाकरी झालेल्या आहेत. आणि इथे मी ठेवलंय माझं अंड, ते पण रेडी झालेलं आहे. आज आपण पूर्ण दिवस थोडी जरा क्लिनिंग करू, म्हणजे बेसिन वगैरे, बाथरूम धुवायचं आहे मला, बरंच काय काय आहे. त्याच्यानंतर मला ट्रॉलीजचे पेपर चेंज करायचे आहे. सो हे थोडंफार काम. आणि मेन म्हणजे माझं कपाट, अरे बापरे. आणि हे शुभमचे कपडे सदा ना कदा भरलेलंच असतं. लुक ॲट दिस, सगळं मी असं नुसतं कोंबलं माहिती आहे, सगळी वाट लागले. सो हे सगळं मला आज ऑर्गनाईज करायचं आहे. शुभमचे हे सगळे कपडे काढायला लागतील जे धुवायचे वगैरे आहेत ते. पण आपण सुरुवात करणार आहोत बेसिनपासनं. की बेसिन, दोन्ही बेसिन हे पण आणि तिकडचं हॉलमधलं पण खूप खराब झालं. अरे बापरे, ही ग्लास पण जाम खराब झाले. सो हे सगळं मी आधी साफ करते. आणि बेसिन साफ करण्यासाठी त्याच्यानंतर आपलं टॉयलेटची सीट असेल किंवा आपलं इवन गॅसचा कट्टा, ह्या सगळ्यासाठी एक मी ब्रश ऑर्डर केला. कुठे गं ठेवला? मी ऑर्डर केलाय हा अगारोचा इलेक्ट्रिक क्लिनिंग ब्रश. ह्यामध्ये टोटल तीन हेड आहेत. तुम्ही कबर्ड साफ करू शकता, त्याच्यानंतर टॉयलेट, त्याच्यानंतर हे जे आपले कॉर्नर्स असतात ना लादीचे वगैरे, म्हणजे इथे जनरली आपला फडका वगैरे जात नाही, मग हे कॉर्नर साफ करायला हे हेल्प करतं. हा आहे अगारोचा इलेक्ट्रिक क्लिनिंग ब्रश आणि ह्यामध्ये तुम्हाला हे टोटल तीन हेड मिळतील, ज्यामध्ये एक आहे राऊंड ब्रश, एक कोन ब्रश आणि दुसरा आहे लार्ज राऊंड ब्रश. ह्यामध्ये त्यांनी high speed oscillating technology use केलेली आहे, त्याच्यामुळे खूप इझिली क्लीन होऊन जातं.
बेसिन साफ करायचं असेल किंवा आपल्याला इवन आपला बाथरूमचं खालचं फ्लोरिंग, टाईल्स जरी साफ करायचे असतील तरी हा जो लार्ज राऊंड ब्रश आहे हा खूप हेल्पफुल आहे. मी पूर्ण बेसिन साफ केलं, त्याच्यानंतर नळावर पण तुम्ही फिरू शकता. सर्वात जास्त मला जर आवडला तर तो म्हणजे कोन ब्रश, जो मी शूज साफ करण्यासाठी यूज केला. शेगडी साफ करण्यासाठी पण मला याचा खूप जास्त यूज झाला. कोन ब्रश जो आहे त्याने तुम्ही इझिली साईडचे कॉर्नर्स असतील किंवा आतली बाजू असेल ती इझिली साफ करू शकता. जनरली आपण कपड्याने फक्त पुसतो गॅस, पण साईडला वगैरे तसंच राहिलेलं असतं, पण ह्याच्याने खूप सुंदर ते पण साफ झालं. सो आज माझा किचनचा कट्टा पण साफ झाला. आजच्या साफसफाईच्या कामात ह्या ब्रशची खूप जास्त मदत झाली मला. तुम्हाला पण जर ऑर्डर करायचं असेल तर मी लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. बेसिन आणि किचनचा कट्टा साफ करून झालेला आहे. बाकी मी नंतर करणार आहे थोडं थोडं करून, कारण की कंटाळा पण आला. सुट्टी असली का असं वाटतं की असं पडून राहावं मस्त आरामात, बट सुट्टी अशी नाहीच आहे, काम पण चालूच आहे. आणि मी विचार करते म्हणजे अजून पण की हे लोक आज म्हणजे बँकवाले स्पेशली जाऊन म्हणजे काय करत असतील बँकेत, म्हणजे इयर क्लोजिंग म्हणजे एक्झॅक्टली यांच्यासाठी काय असेल काय माहिती. संध्याकाळी शुभम आला की आपण विचारू, संध्याकाळी नाही डायरेक्ट सकाळीच कदाचित. आधीचा पण क्लास चालू आहे, ती त्याच्यात बिझी आहे. आज जेवण काय बनवायचं तो पण मोठा प्रश्न आहे. मम्मीने गावठी चिकन काल मला आणून दिलं आणि तिने तुपातलं फ्राय पण आण आणलेलं, कारण की त्याच्याने हे लवकर सुकतं असं ती बोलली. आमचं जेवण झालं रेडी आणि आता भांडी घासताना कळालं की मी वाटण बनवलेलं आणि मी भाजीत टाकायला विसरली. आणि अदिला काल तिच्या फ्रेंड्सने खूप सुंदर गिफ्ट दिलंय तुम्हाला मी.
नाही नाही, त्यांनी नाही गिफ्ट दिलं, मी ऑर्डर केलंय.
अच्छा ते तुझं आहे, मला वाटलं तू एवढी तिकडून आलीस तर तुला दिलंय.
हा. नाही, तिथे खाली ठेवलेलं मेडिकल मध्ये.
ओके अच्छा, पण खूप सुंदर आहे. जेवण झालं की मग तुम्हाला मी दाखव. सो अदीने आणल्याला काय बोलतात, वॉच वॉच बॉक्स.
बॉक्स.
कधीपासून आम्हाला हे घ्यायचं होतं, मी शुभम आम्ही सगळे बघायचं, पण काल फायनली तिने आणलंय. आणि ह्याच्यातली काढली का काय?
हे मी काढलं, जस्ट घातलं इथलं. हे दादा घालून गेला.
ओके, हे माझं आहे, हे दादा घालून गेला. आणि अजून तर आहेत ह्याच्यातलं कपलवाला अजून माझं पण असेल. त्याच्यानंतर स्मार्ट वॉच माझं एक फास्ट ट्रॅकचा आहे.
म्हणून अजून एक घ्यायला लागेल, कारण की जागा नाही मिळत ठेवायला.
एवढा शुभम मेहनत पण नाही करणार की रोज आल्यावर ठेवा मग घाला, एवढा तर मेहनती नाही आहे तो. आणि आता आम्ही चाललोय स्टेशनला. शुभमचे तिन्ही पेअर मी आज धुतले शूजचे, एकदम खुश होईल बघितल्यावर. आता आम्ही चाललोय स्टेशनला. ॲक्च्युली मला दोन ब्लाऊज शिवायला द्यायचे आहेत आणि अदिला ड्रेस, कारण की आता येते गुढीपाडवा पण, सो त्याच्यासाठी थोडंसं प्रिपरेशन. आणि इतकी सुंदर साडी आहे ना ही वाली, थोडी काठपदराची वगैरे अशी आहे, पण मी थोडं प्लेनच जाणार आहे. आणि ही एक नंबर साडी आहे, म्हणजे आत्तापर्यंतची माझी फेवरेट. हे पप्पांनी आणलेलं आहे नाशिकवरून ना,
नाशिक म्हणजे पुणा, ते काहीतरी होतं ना.
हा ते कृषी संमेलन कुठेतरी गेलेले ते, तिकडून हे आणलं.
हा
आणि ही साडी एक नंबर आहे, म्हणजे मी तुम्हाला डायरेक्ट गुढीपाडव्याला दाखवेन. आणि फायनली व्हिडिओ पण अपलोड झाला. मी एवढी मेहनत केली ना. ॲक्च्युली काय होतं, जेव्हा तुम्ही कुठले सॉन्ग वगैरे यूज करता ना तर ते लोक म्हणजे कॉपीराईट तर येतोच, म्हणजे त्या व्हिडिओचे तुम्हाला पैसे ॲज सच मिळत नाही. पण ह्या एक दोन गाणी होती ना त्याच्यातली, त्याचं डायरेक्ट होतं की ब्लॉक, म्हणजे ते लोक तुमचा व्हिडिओ शो करणार नाही. सो मग मी काय केलं, गाणी तशीच ठेवली पण त्याच्या बॅकग्राऊंडमध्ये यूट्यूबवाली जी सॉंग्स आहेत ना ऑडिओ फाईलमधले ते ॲड केले आणि त्याचा पण थोडासा आवाज येतो. मग आता डायरेक्ट ब्लॉक नाही करू शकत ते, पण मॉनिटाईज नाही होणार व्हिडिओ, तो चालेल, पण डायरेक्ट ब्लॉक करतात म्हणजे काय, एवढा नाही करायला पाहिजे.
हा
चला, मला व्हिडिओ कसा वाटला सांगा, तुम्हाला आवडेल. मस्त रंगपंचमी मज्जा केली आम्ही, थोडंसं बिनसली पण आमची रंगपंचमी, आमचे प्लॅन्स राहिले बहुतेक. पण नवव्याच्या बड्डेला माझा विचार आहे की तिच्या बड्डेला आपण ते सगळे आता परत एक्झिक्यूट करू. चला बाय बाय.
गुढीपाडव्याला पण करू शकतो.
आठवत होतं की पप्पा एक्झॅक्टली गेलेले कुठे, तर पप्पा गेलेले बारामतीला. तुम्हाला माहिती असेल मी एका व्हिडिओत ते बोललेली, पण त्यांचं कृषीचंच काहीतरी होतं त्या रिलेटेड ते गेलेले आणि तेव्हा त्यांनी या साड्या आणलेल्या. माईला पण आणले, माईला कुठले आणले आता मला आठवत पण नाही. त्याच्यानंतर ते गेले अयोध्येला, अयोध्येवरून पण मला पण साडी आणले, माईला पण, आणि अदीला ड्रेस आणला, ड्रेस पीस ते ती शिवायला देते. बाकी काय मजे, शुभमला फोन करायला पाहिजे काय स्टेटस आहे. आम्ही मस्त एक मूवी बघितला, मूवी नाही हा मूवीच होता तो, झी फायवर होता. तुमच्याकडे जर सबस्क्रिप्शन असेल तर you should watch. Asaram Bapu जे आहेत त्यांच्यावरचा तो मूवी होता, त्याचं नाव मी ते पोस्टर टाकते. खूप सुंदर, सो खूप भारी मूवी आहे ती, तुम्ही जाऊन ना नक्की जाऊन म्हणजे घरी झी फायचं जर सबस्क्रिप्शन असेल तर नक्की बघा.
ती बहीण आणि तिची बायको
काय बोलतो,
मजा करतात.
कुठे हनी बी आहे, फोडलं की काय, दगड मारला.
हॅलो.
आधीचा ड्रेस शिवणारा जो आहे तोच नाही, आज संडे आहे, पालघर बंद असतं. पण एक दुसरं जे ब्लाऊज होतं त्याचा मला काठ काढायचा होता, जर काठ काढला तर ते लॉंग हात होत नाही, म्हणून त्याच्यासाठी आम्ही आता ब्लाउ बाऊ बाऊज ब्लाऊज पीस बघायला चाललोय. जानू सोनूने पण आम्हाला जॉईन केलं, आम्ही आलोय भोलानाथ मध्ये. आणि मी आम्ही गेलेलो ब्लाऊज पीस बघायला, ते तर ब्लाऊज पीस आम्ही घेतलं नाही आणि
घेतला नाही.
ते तुम्ही ते मॅचिंग सेंटर मध्ये बघितलं ते कलर कलरचं मला
भलते हां हां दोन घेतले मी,
दोन घेतल्या.
घ्यायचंय ते.
एक कॅमल प्रिंट आणि एक काय का एक असंच काहीतरी मी घरी गेल्यावर दाखवते, मस्त आहेत पण. हॅलो, आणि आम्ही आलो घरी. जानू सोनूला घ्यायचे होते ड्रेस म्हणून आम्ही फिरत होतो, पण ते तर काम आमचं काही झालं नाही. आलो घरी, आता साडी बघते कारण की त्याच्या ब्लाऊज घ्यायचं राहिलंय. एक तर जिच्यावर मी शिवायला दिलं ती अशी आहे, लुक ॲट दिस, भारी आहे ही पण, अशी फोटो थोडी वेगळी दिसते, पण जी दुसरी आहे ती खूप सुंदर आहे. प्लेन आहे नाही, पण ह्याला बॉर्डर आहे. मला आधी वाटलं की बॉर्डर नाही मिळत.
प्रॉब्लेम ह्याच्यात काय माहिती का, ह्याचं जे ब्लाऊज पीस आहे ना त्याला अशी काठ आहे आणि मला ती काठ नको आहे ब्लाऊजमध्ये. म्हणजे मला नुसतं असं शिवलं प्लेन तर दुसऱ्या साडीवर पण होईल, पण तो बोलतो जर ही काठ काढली तर म्हणजे एवढं म्हणजे हाताला बसणार नाही. तर आमचा तोच प्लॅन आहे. मी एक दोन पीस आणल्यात, जर ते होत असतील मॅच तर मग तसं शिवायला देऊ. दोन ब्लाऊज पीस आणले, शिवायला तर दिलं नाही आणि ब्लाऊज पीस आणला. ते एक हा आणलाय, आधी बोलली मस्त दिसेल कशावर पण, नॉर्मल आपल्या साध्या साड्यांवर. आणि एक हा का कॅमल प्रिंट, हे मी बघितले खूप जणांकडे, पण हे छान वाटलं.
हा.
अदीने पूर्ण क्लीन केलं आणि बँडेज पण केलं परत एकदा. आणि शुभमला आता एकदा कॉल करते, काय स्टेटस आहे, कसं काय. जेवण तर त्यांनी मागवलेलं, पण दहा वाजता फोन केला तर जेवलेला नव्हता. सो त्याला फोन एकदा करते. आणि आज बरंच आवरायचं राहिलं, किचनचं ते पेपर वगैरे चेंज करायचे होते ते राहिले. आणि त्या बेडवर तर मी सगळे कपडे काढले आहेत आणि काय कसला पत्ता नाही. आता उद्या पप्पा पप्पा की शुभमकडे कपडे नाही का. आज आम्ही सगळे वेल ड्रेस्ड आहेत, फक्त माईने जरा गाऊन टेलरिंग माई सोबत राहून राहून. काल आम्ही मार्केटमध्ये फिरत होतो ना, सगळे माझ्याकडेच बघतात, माझ्या नंतर मला घाल
काय सास
रस्ता दोन आठवडे झाले त्यांनी अर्धा केला.
दोन आठवडे दिवसाचं तुम्हाला व्याज नाही दिलं तर भांडायला येतं बँकेत.
तीन तीन चार आठवडे झाले.